राजेंद्र दाते पाटील, अ, मराठा क्रांती मोर्चा, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.
अठ्ठावीस तारखेला अ, दुपारी सव्वा दोन वाजता पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने मराठा आरक्षणाबाबतचा न्यायालयीन लढा आणि यासाठी होत असलेला उशीर याबाबतची इत्यंभूत माहिती अ, जनसामान्यापर्यंत जावी म्हणून अ, या पत्रकार परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
अ, काय सांगाल, काय नेमकी राजकीय परिस्थिती आता उद्भवली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आता याबाबतचे तर बरेच अ, न्यायालयीन स्थितीबाबत पाहिलं आपण तर न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन चालू आहे. त्या क्युरेटिव्ह पिटिशनबाबत काय शासन करतं आहे याचा योग्य असा खुलासा सर्वसामान्य नागरिकांकडे नाही आहे. आयोगाची स्थापना झाली, आयोग नक्की काय करणार आहे, आयोगाने कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, या सगळ्या बाबी जनसामान्यापर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे या पत्रकार परिषदेचं आयोजन या ठिकाणी उद्या दुपारी अ, मुंबई मराठी पत्रकार संघ येथे सव्वा दोन वाजता आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर, सरकारला काय इशारा देऊ शकता आपण?
नाही, सध्या तर आम्ही सजेस्टिव्ह म्हणजे आम्ही कायदेशीरदृष्ट्या काम करणारे असल्यामुळे शासनाने याबाबत काय केलं पाहिजे ह्याची सगळी मांडणी आम्ही उद्या पत्रकार परिषदेमध्ये करणार आहोत.
ठीक आहे. मराठा समाजाला काय आवाहन कराल?
याबाबत हा हा सर्व राज्य शासनाच्या वतीने, केंद्र शासनाच्या वतीने असलेला हा भाग जो आहे, तर याची सत्यस्थिती समाजासमोर जावी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी ती समाजासमोर मांडावी अशा पद्धतीची आमचीच भूमिका असल्यामुळे ती आम्ही उद्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार.
योग्य रीतीने पार पाडू. धन्यवाद.
मी राजेंद्र.